नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरपंच हत्याकांड प्रकरणी वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल केला जावा अशी मागणी सातत्याने होत आहे. अशातच कोर्टात सुरू असलेल्या युक्तिवादादरम्यान कराड यांच्या वकिलांनी महत्त्वपूर्ण युक्तिवाद देखील केला आहे. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल होऊच शकत नाही असं कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी केला. मोकाका लागल्यानंतर तपास पथकानं वाल्मिक कराडला कोर्टासमोर हजर केलं. यावेळी कोर्टासमोर युक्तिवाद करतावेळी ठोंबरे यांनी कराड यांच्या बाजूने केलेला युक्तिवाद महत्त्वाचा मानला जात आहे. वाल्मिक कराडची कोठडी वाढवून मिळावी यासाठी तपास यंत्रणाचे प्रयत्न सुरू आहेत. वाल्मिक कराडसह सरपंच हत्याकांड प्रकरणातील आरोपी यांचे संबंध आहेत हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांना आणखी तपास करायचा आहे. याआधी पोलिसांनी फोन कॉल आवाजाचे नमुने घेतले असून त्यांचा सखोल तपासही सुरू आहे. दरम्यान या खंडणी प्रकरणाच्या हत्याकांड प्रकरणाशी नेमका संबंध काय आहे हे पोलिसांना सिद्ध करून दाखवण्याचं आव्हान असणार आहे. त्यासाठी पोलिसांना कराडची कोठडी वाढवून मिळण्याची गरज असल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान सुनावणीवेळी कोर्टानेही तपास अधिकाऱ्यांना प्रश्न केला. फक्त फोन कॉलच्या आधारावरच वाल्मिक कराडला आरोपी बनवलं का, अशी विचारणा कोर्टाने तपास अधिकाऱ्यांना केली. त्याआधी वाल्मिक कराडच्या वकिलांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे युक्तिवाद करत कोर्टासमोर एक महत्त्वाची बाब मांडली आहे. कोणत्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलेलं नाही असं वाल्मिक कराडच्या वकिलांना कोर्टाला सांगितलं. Beed police, C I D, S I T अशा तपास यंत्रणासमोर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे यांचा एकमेकांशी नेमका संबंध काय आहे हे देखील सिद्ध करावं लागणार आहे. त्यासोबतच वाल्मिक कराडच्या मालमत्तेचा संबंध कुणाकुणाशी आहे हे तपासण्यासोबत विष्णू चाटे याचा गहाळ झालेला फोन शोधण्याचं आव्हानही असणार आहे. भारतासोबत सोबत विदेशात वाल्मिकची संपत्ती आहे की नाही या अनुषंगानेही आपल्याला पुढील तपास करायचा आहे असंही तपास यंत्रणांनी कोर्टाला सांगितलं. वाल्मिक कराडवर मंगळवारी मोकोका लावण्यात आला. त्यानंतर त्याची वैद्यकीय चाचणी झाली. या चाचणी दरम्यान काही काळ वाल्मिक कराडची प्रकृती बिघडली होती. मात्र अखेर रुग्णालयातून कराडची परवा परवानगी पुन्हा कोठडीत करण्यात आली. बुधवारी तपास यंत्रणांनी वाल्मिक कराडला पुन्हा एकदा कोर्टासमोर हजर केलं. मात्र यावेळी परळीऐवजी बीड कोर्टासमोर वाल्मिक कराडच्या कोठडीबाबत पुढील सुनावणी पार पडली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.